गाई गोपाळ सौंगडे वना.
गाई गोपाळ सवंगडे वना. येथे पाणी येथे पाणी.
मिळून या डाई खेळे नंदाचा काना. गाई गोपाळ, गाई गोपाळ, गाई गोपाळ सौंगडे वना. क्या बात है! वाह वाह गुरुजी, क्या बात है! तुम्ही नाचतच नाही हो. कसं नाचलं पाहिजे. असा पकवाज म्हटलं तर नाचलंच पाहिजे. तुम्ही म्हणताल, महाराज तुम्ही का नाचत नाही? आता मी कसं नाचू? भगवान कृष्ण परमात्मा निघाले. खांद्यावरी कांबळी, खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी.
खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी. हे चारितसे देव, चारितसे देव, सावळा जग जेठी, खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी, हो, खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी.
ओ खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी, खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी.
क्या बात है! हा. आता नसली बाबा. भगवान कृष्ण परमात्मा यमुनेच्या डोहावर गेले, गायी चरण्याकरता सोडल्या. त्या काळामध्ये चरायला भरपूर रान असल्यामुळं गायी चरायच्या आणि गुरं ओढणारी, गायी ओढणारी जी गुराखी होती ना, ती खेळ खेळायची. आताच्या मुलांना ते माहित नाही.
खेळ मांडला लगोरी, खेळ मांडला लगोरी,
खेळ मांडिला लगोरी,
ओ
खेळ मांडिला लगोरी.
खेळता नाना परी, खेळता नाना परी, खेळता
खेळ मांडिला
लगोरी, आ खेळ मांडिला लगोरी,
ओ खेळ मांडिला लगोरी.
खेळत होता सूर्यप्रभडी माझी घोंगडी हरपली, घोंगडी हरपली, माझी घोंगडी हरपली.
बोला बोला. घोंगडी हरवली माझी घोंगडी हरवली, घोंगडी हरवली माझी घोंगडी हरवली.
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा.
घुमरी वाजे धुमा,
घुमडी वाजे धमामा.
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, हमामा पोरा.
ए भवरा ग बाई भवरा ग बाई भवरा ग बाई भवरा.
भवरा खेळ
भवरा ग बाई भवरा.
राधिकेचा नवरा,
राधिकेचा नवरा,
राधिकेचा नवरा.
राधिकेचा नवरा.
खेळ खेळ भवरा ग बाई भवरा ग बाई भवरा ग बाई भवरा.
भवरा ग बाई
भवरा ग बाई भवरा. खेळ भवरा ग बाई भवरा ग बाई भवरा ग बाई भवरा.
भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा.
ए आबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो.
दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो.
खेळ विटी दांडू खेळ विटी दांडू, खेळ विटी दांडू खेळ विटी दांडू. आबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो.
दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो.
वाह, शाबाश.
टाळी वाजवा टाळी.
वाह.
क्या बात है. टाळी वाजवा टाळी. वा, यांना असं वाटलं दुसरा पुन्हा खेळ काढूच नाही यांनी, एकदमच उरकून घेतला, पण तरी एक खेळ बाकी राहिला. खेळत असता चेंडू फळी, चेंडू गेला कळंबावरी.
कोणा सुचली अवदसा, सांगना पेंद्या सांगना, पाण्यात गेला कसा, सांगना पाण्यात गेला कसा, सांगना पाण्यात गेला कसा.
पाण्यात गेला कसा, सांगना पाण्यात गेला कसा, सांगना पाण्यात गेला कसा.
चेंडू पाण्यात गेला. भगवान कृष्ण परमात्म्याला तिथं यशोदेची परीक्षा बघायची होती. भगवान परमात्म्याला त्या असणाऱ्या पाण्यातला कालिया महासाप तिथून घालवायचा होता. कारण पाण्यामध्ये साप असेल तर त्या सापाचं विष त्या पाण्यात जाईल आणि विष जर गुरांनी पिलं तर गुरं मरतील, माणसं मरतील. पूर्वीच्या काळामध्ये हे जार वगैरे नव्हता, आरोचं पाणी नव्हतं, फिल्टरचं पाणी नव्हतं. पूर्वी माणसं फिल्टरचं पाणी प्यायचे, पण नदीत प्यायचे. पाण्याचा झरा केला ना का त्या झऱ्यातून पाणी असं फिल्टर होऊन यायचं. खरं आहे का खोटं आहे? पूर्वी प्यायला ग्लास नव्हते बुवा, असे दोन्ही गुडघे टेकवायचे आणि असं ओंजळीने झऱ्यातलं पाणी प्यायचं. काय आनंद होता. झऱ्यातलं पाणी थंडगार लागायचं. झिरा असायचा ना, तुमच्याकडे नदी आहे का नाही? तुम्ही झिराच पाहिला नाही? झिरा झिरा पण नाही, झिरा पण नाही. वाळू अशी बाजूला केली, खड्डा केला, थंडगार पाणी आतून फिल्टर होऊन यायचं. आता सुद्धा फिल्टर करता वॉटर सप्लाय मध्ये काय वापरतात? वाळूच वापरतात. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
यमुनेच्या डोहात कालिया महासाप राहतो, याचा विषारी साप आहे. पाणी जर विषारी झालं तर गुरं मरतील, पाणी पिणारे माणसं मरतील. म्हणून याला इथून मारायचा नाही, पण याला इथून घालवला पाहिजे. मग भगवान कृष्ण परमात्म्यांनी त्या कालिया सापाला घालवण्याकरता लीला केली ती चेंडूचीच. आईची परीक्षा पाहण्याकरता लीला केली ती चेंडूचीच. गोपाळांची परीक्षा पाहण्याकरता लीला केली ती चेंडूचीच. लक्षात आलं का?
ते संपूर्ण चेंडूची लीला झाल्यानंतर तो चेंडू भगवान कृष्ण परमात्मा आणण्याकरता गेले. कालिया महासाप नाथून आणला, तिथून तो घालवला आणि म्हणले आता या अतिप्रसंगामधून आपण टळलोय. आता कृष्णाला सर्व गोपाळ म्हणले देवा खांदी भार पोटी भूक, आता काय खेळायाचे सुख. आता म्हणले देवा आता हे खेळ संपवा. तुका म्हणे आता खेळ मोडावा परता, आता खेळ संपवा. त्यात एक कारण, आता मला भूक लागली. भगवान परमात्मा म्हणतात मी सर्वांना पोटभर देतो, प्रसाद देतो, सर्वांनी गायी एकत्र आणा. पण तुकाराम महाराज म्हणले बाकीच्या गायी आम्ही आणतोय, पण मनरूपी गाय आमचं ऐकत नाही. ती मनरूपी गाय चंचल आहे, तेवढी गाय तू आणण्याचा प्रयत्न कर. भगवान परमात्मा म्हणले मनरूपी गाय मी आणतोय, बाकीच्या गायी तुम्ही आणा. सर्व गायी एकत्र आणल्या, सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या. भगवान परमात्मा म्हणले माझे आहे तैसे पाहे, नाही तरी घरा जाई, चोरून या माये नवनीत. तुकोबाराय म्हणले अरे आमच्या घरी आम्हाला पाठवतो कशाला, आमच्या घरी कोण राहिलं, आम्ही आमच्या घराला काडी लावली आणि तुझ्या पाठीमागं भजन करण्याकरता आलो. तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी, नका करू दुरी तुम्ही पाया वेगळे. भगवान कृष्ण परमात्मा सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र करतात, गायी एकत्र करतात. भगवान परमात्मा सर्वांना प्रसाद देतात आणि तो प्रसाद आज आपल्या नारुळ गावामध्ये जो तुम्हा आम्हाला मिळतोय, हे केवळ ज्ञानोबा तुकोबारायाचे उपकार. ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
म्हणून भगवान परमात्मा सर्वांना प्रसाद देतात. हे शिंक आहे या ठिकाणी. मला सांगा पुढचा तुमचा कार्यक्रमाचं नियोजन काय ते काही मला माहीत नाही. हां, शिंक फोडून घ्यायचं का आपण? हां, भगवान परमात्मा सर्वांना प्रसाद देतात. हे शिंक या ठिकाणी आहे. शिंक संपूर्ण काठीने त्या ठिकाणी हे करण्यात येईल आणि त्याच्यानंतर सर्वांना प्रसाद मिळेल, काही सूचना मिळतील, महाप्रसाद मिळेल. सर्वांनी शांततेने प्रत्येक असणाऱ्या कार्यामध्ये शांतता बाळगून शांततेने प्रसादही घ्या, महाप्रसादही घ्या आणि एवढंच नव्हे पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमाला सर्वांनी मदत सुद्धा करा, मोठ्या संख्येने मदत करा. निश्चित भगवान परमात्मा तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय जय. शिंके लागविले दुधी होतो तिघाची निवदी, तुम्ही वारे दोन्हीकडे
मुख पसरुनीकडे,
आवाहतीच्या दारा घ्या रे दुईच्या कोपरा,
तुम्ही वारे दोन्हीकडे मुख पसरुनीकडे,
वाहतीच्या दारा घ्या दुरीच्या कोपरा.
तुका म्हणे हाती टोका उलेले देका आणि उलेले देका आणि उलेले.
कंठी धरिला कृष्ण मणी अवघा जनी प्रकाश.
काला वाटो एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
कोनिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवो.
काला वाटो
एकामेका वैष्णवनिका संभ्रम. पामनी भूमंडळी आम्ही बळी वीरगाडे.
काला वाटो एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
आ जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले कोरे बेडे वाकुडे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
आ नाही उच्चारिला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया करा.
केले चरणा.
उठावेसे मना येत नाही नारायण. सुवाडी कपडे येथे सापडले.
आता उठावेसे मना येत नाही. आता उठावेसे मना येत.
हा तुका म्हणे भोग केला निवारीला.